नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यातून एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. पश्चिम पट्ट्यातील पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे पठावे धरण अखेर ओव्हरफ्लो झाले आहे. सांडव्यावरून वाहणारे पाणी हत्ती नदीत प्रवेशल्यानं नदीला पूर आल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे नदीकाठावरील गावांमध्ये, विशेषतः शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. गेल्या 2-3 दिवसापासून सुरू असलेल्या संततधारेमुळे धरणातील जलसाठा लक्षणीय वाढला असून खरीप पिकांच्या दुबार पेरणीचं संकट सध्या टळले आहे. मात्र समाधानकारक उत्पादनासाठी अजूनही मुसळधार पावसाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. प्रखर न्यूजसाठी तुषार रोंदळ. आपल्या परिसरातील बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज 24.